वणी येथे भगवान परशुराम जयंती साजरी. भव्य मोटारसायकल रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम जयंतीनिमित्त यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरात बहुभाषिक ब्राह्मण समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उत्सवाची सुरुवात जैताई देवी मंदिर येथून भव्य मोटारसायकल रॅलीने झाली. ही रॅली संपूर्ण वणी शहरातील प्रमुख मार्गावरून समाजातील बंधू भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग झाले होते. जैताई मंदिर येथे आयोजित कार्यक्रमाची सुरुवात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर बाळासाहेब सरपटवार, राजू उंबरकर आणि मुन्ना महाराज तुगनायत यांच्या हस्ते महाआरती व पूजन पार पडले. यावेळी विद्यावाचस्पती स्वानंद पुंड यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी त्रिवेदी नेवादा ब्राह्मण समाज, नितीन उंबरकर, सुधीर दामले यांच्यासह समाजातील अनेक बांधवांनी आर्थिक सहकार्य केले. बहुभाषिक ब्राह्मण संघ व वणी ब्राह्मण समाज अध्यक्ष राजाभाव पाथर्डकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परशुराम जय परशुराम जय परशुराम परशुराम जय परशुराम जय परशुराम जय परशुराम जय परशुराम परशुराम जय परशुराम जय परशुराम जय परशुराम जय परशुराम.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.